आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास नूतन पोलीस उपाधीक्षक गजानन भातलवंडे यांचा सत्कार करून पुढील कार्यास दिल्या शुभेच्छा. बहुजन विकास अभियानच्या वतीने उदगीरचे नूतन पोलीस उपाधीक्षक गजानन भातलवंडे यांची आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार रोजी पोळ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा द्याव्यात म्हणून बहुजन विकास अभियानाच्या शिष्टमंडळाने नूतन पोलीस उपाधीक्षक यांचा जाहीर सत्कार करून बहुजन विकास अभियान ही संघटन गेल्या 30 वर्षापासून कायदा हातात न घेता सामाजिक काम करत आहे. पुढे देखील कायदा हातात न घेता आम्ही कार्य करू, अशी ग्वाही बहुजन विकास अभियानाच्या अभियान प्रमुखांनी पोलीस उपाधीक्षक यांचा सत्कार करताना देऊन पोलीस प्रशासनाच्या आमचे आंदोलन सदैवपणे कायदा हातात न घेता त्यांना सहकार्य करून केली जातील, असे ते म्हणाले. यावेळेस बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार, साप्ताहिक विक्रांतचे संपादक संग्राम पवार, किशोर बलांडे, सुनील पाटील, शंकर मामा सकनुरे, यावर खान, शिवमूर्ती सामाजिक कार्यकर्ते राजकुमार कारभारी, गोरख वाघमारे शुभेच्छा देताना यावेळी इतर उपस्थित होते.
उदगीरमध्ये नूतन डीवाय साहेब भातलवंडे साहेब यांच्या नियुक्ती झाली आहे. आमच्या बहुजन विकास साहेबांच्या वतीने उदगीर नगरमध्ये हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुढील कार्यास शुभेच्छा. बहुजन विकास साहेबांनी 30 वर्षापासून सामाजिक काम करत असताना कायदा हातात घेऊन काम केले नाही. पुढे देखील आम्ही कायदा हातात घेऊन काम करणार नाही, हे तुम्हाला मी ग्वाही देतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.